लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात आत्महत्येचे सत्र सुरूच असून गुरुवारी 30 मे रोजी वेगवेगळ्या भागात तिघांनी आत्महत्या केल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. यातील दोघांनी विषारी औषध सेवन करून तर एका महिलेने गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. तिघांच्या देखील आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही. याबाबत भद्रकाली, अंबड आणि उपनगर पोलीस ठाण्यात मृत्यूच्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. जुन्या नाशिक परिसरातील भोई गल्लीत राहणाऱ्या 54 वर्षीय अनिता प्रकाश अहिरे यांनी गुरुवारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. जावई रोहित काशीद यांनी त्यांना तातडीनं शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केला असता वैद्यकीय सूत्रांनी त्यांना तपासून मृत घोषित केला. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. दुसरी घटना अंबड गावात घडली आहे. या घटनेत मोहन किसन गायकवाड यांनी मंगळवारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातच विषारी औषध सेवन केलेलं होतं. ते 52 वर्षांचे होते. कुटुंबियांनी त्यांना तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून अधिक उपचारासाठी पेठरोड येथील सहवास हॉस्पिटल येथे दाखल केलं. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच गुरुवारी त्यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसंच तिसरी घटना जेल रोड भागात घडलेली आहे. राजभाऊ धोंडीबा कदम यांनी गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरात विषारी औषध सेवन केलेलं होतं. ही बाब निदर्शनास येताच कुटुंबियांनी त्यांना तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी त्यांना तपासून मृत घोषित केला. उपनगर पोलीस ठाण्यात त्यांच्या मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.